माजी आमदार स्नेहलता कोल्हे या राहाता येथील मतदान केंद्रास भेट देण्यात आल्या असता त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितले की शिक्षक मतदारसंघात महाविकास आघाडी व महायुती यांच्यात लढत असली तरी अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांना सर्व स्तरातून पाठिंबा मिळत असल्यानं त्यांचा विजय निश्चित असल्याचा दावा श्रीमती कोल्हे यांनी केला. तसेच विवेक भैया हा स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांचा वारसा घेऊन जाणार आहे, म्हणून विवेक भैया यांच्याकडे शिक्षक मोठ्या आशेनं बघत आहेत. पाचही जिल्ह्यात सर्वपक्ष उमेदवार म्हणून त्यांच्याकडे बघितलं जात असल्यानं विवेक भैया यांना प्रथम क्रमांकाची पसंती मिळत आहे. यामुळे विजय निश्चित असल्याचा दावा सौ कोल्हे यांनी व्यक्त केला आहे. राहाता तहसील येथे होत असलेल्या नाशिक शिक्षक मतदान प्रक्रिया अतिशय संथ गतीनं होत असल्यानं मतदानासाठी मतदारांच्या मोठ्या प्रमाणात रांगा लागल्या होत्या. यामुळे मतदानासाठी आलेल्या मतदारांना मात्र मोठ्या प्रमाणात मनस्ताप सहन करावा लागला. दरम्यान प्रशासनाकडून मिळालेल्या माहितीनुसार सकाळी सात ते दुपारी तीन वाजेपर्यंत अहमदनगर जिल्ह्यात साठ पॉईंट बेचाळीस टक्के मतदान झालं असून इतर चार जिल्ह्यातील मतदान केंद्रांवर झालेलं मतदान पुढीलप्रमाणे: नंदुरबार एकूण बहात्तर पॉईंट एकोणसत्तर टक्के, धुळे सदुसष्ट पॉईंट एक्केचाळीस टक्के, जळगाव एकसष्ट पॉईंट तेरा टक्के, नाशिक सहासष्ट पॉईंट अकरा टक्के असे पाच जिल्ह्यात मिळून एकूण चौसष्ट पॉईंट एक्केचाळीस टक्के मतदान झाल्याची माहिती नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी निलेश सागर यांनी माध्यमांना दिली आहे.
नाशिक शिक्षक विभागाचं मतदान होत आहे. उमेदवारी विवेक भैया कोल्हे करत आहे आणि प्रतिस्पर्धी उमेदवारांच्याबद्दल आम्ही सांगायची गरज नाही. त्यांचे सगळे मुक्ताफळे काय शिक्षकांबद्दल उधळली ती आपण बघितलेली आहे लोणीच्या प्रोग्राममध्ये मुख्यमंत्र्यांसमोर. त्यामुळे शिक्षक वर्गामध्ये एक प्रकारची प्रचंड नाराजी आहे की कुठेतरी शिक्षकांचा मुख्यमंत्र्यांनी जर काही काही कामं केली तर ते आयुष्यभर गुलाम राहतील. हा या विषयामध्ये या विषयामुळे स्वाभिमानी शिक्षक जी मंडळी आहेत त्या सगळ्यांमध्ये एक नाराजी आहे. आणि त्याचबरोबर कम्पॅरेटिव्हली उमेदवार इतर पाहता विवेक भैयांचा चेहरा हा लढणारा युवक, धडपडणारा, प्रश्नांची जाण असणारा, आश्वासक असा चेहरा म्हणून तरुण तडफदार एक स्वर्गीय कोल्हे साहेबांचा संघर्षाचा वारसा घेऊन जाणारा युवक म्हणून सगळेजण एक चांगल्या भावनेतून या त्यांच्या उमेदवारीकडे बघत आहेत. आहे विवेक भैयांच्या चेहऱ्याकडे बघून एक आश्वासक चेहरा, तरुण लढणारा युवक, चांगल्या विजनरी नेतृत्व आणि त्यामुळे एक पसंतीचा उमेदवार म्हणून विवेक भैयांना पसंती मिळत आहे. आणि अपक्षांचं बोलता बोलता सर्वपक्षीय उमेदवार म्हणून आज प्रचिती आलेली आहे सगळ्यांनाच त्यांची. त्यामुळं महायुती किंवा महाआघाडी असा विचार न होता हा सगळा सुशिक्षित वर्ग आहे. त्यांना कोणी सांगितलं म्हणून ते वेगळी भूमिका घेतील असं नाही आहे. त्यामुळे जशी लोकसभेच्या वेळेस सांगलीमध्ये महायुती नको महाआघाडी नको, परंतु एक स्वर्गीय वसंतदादा पाटलांच्या विचारांचा वारसा घेऊन चाललेला युवक म्हणून अ, जशी त्यांच्या नातवाला पसंती मिळाली तशीच पसंती विवेक भैयांना मिळणार निश्चित. उमेदवारी विवेक अ, भैया कोल्हे यांची आहे, परंतु स्वर्गीय कोल्हे साहेबांचं कर्मवीर भाऊराव पाटलांनंतर रयत शिक्षणमधलं अ, योगदान असेल, त्यामुळे निश्चितच रयत परिवार जो आहे तेही सगळे साहेब स्वर्गीय कोल्हे साहेबांच्या बद्दलची कृतज्ञता म्हणून विवेक भैयांना नक्कीच त्यांचं पसंती क्रमांक एकचं मत देऊन आशीर्वाद देणार आहेत. आणि त्याचबरोबर स्वर्गीय कोल्हे साहेबांच्या राजकीय सामाजिक जीवनामध्ये जे काही त्यांची सामा सामान्य माणसाची नाळ जोडलेली आहे त्याही बद्दल एक सगळ्यांच्या मनात वेगळी कृतज्ञता आहे. म्हणून विवेक भैयांना निश्चितच अपक्षऐवजी आज असं चित्र आहे संपूर्ण पाचही जिल्ह्यामध्ये की सर्वपक्षीय उमेदवार अशी विवेक भैयांची आजची प्रचिती.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलचे शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीससाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. त्वरा करा. Play group, nursery, junior K G, senior K G, इयत्ता पहिली ते इयत्ता दहावी. शंभर टक्के निकालाची परंपरा असलेली संस्था. नवीन भव्य इमारती, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्ये असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi, Pimpalwadi road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, प्राध्यापक सौ कुऱ्हे मंगला एन. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य आठ शून्य एक त्रेसष्ट तसेच त्र्याहत्तर पन्नास शहाण्णव पंचवीस पंच्याऐंशी. खुशखबर, खुशखबर! श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा. सुरुवात फक्त अकरा पॉईंट पन्नास लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त चारशे फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर.
M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.